शेतकऱ्याची कर्जमाफी गरज का, राजकारण का? शेती हा आपल्या भारताची तसेच महाराष्ट्राची आर्थिक कणा आहे, पण तरीही शेतकरी संकटात आहेत. कर्जबाजारीपणा, हवामानातील बदल, हमी भावाचा अभाव ह्या सगळ्यातून सुटण्यासाठी कर्जमाफी हाच उपाय आहे का? शेतकऱ्यावरील कर्जाचा भार. भारत हा कृषीप्रधान देश असून तरीही शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती गंभीर आहे. वाढत्या उत्पादन खर्चामुळे आणि हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा बोझा वाढतोय. बँकाचे कर्ज, सावकारांचे कर्ज आणि पीक नुकसानीमुळे अनेक शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज मिळत नाही आणि मग ते सावकाराकडे जास्तीचे व्याजदराने कर्ज काढतात आणि त्यामुळे शेतकऱ्यावर अधिकचा भार किंवा बोजा पडल्यामुळे शेतकऱ्याचे आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. कर्जमाफी म्हणजे नेमकं काय? कर्जमाफी ही सरकार शेतकऱ्यांचे बँकेमधील कर्ज माफ करून त्यांना नवीन संधी देते. अनेक राज्ये आणि केंद्र सरकार हे वेळोवेळी कर्जमाफी देत असतात, पण हा उपाय कायमस्वरूपी आहे का? आता कर्जमाफी दिल्यामुळे नेमके कोणकोणते फायदे होतात ते पाहूया आणि त्याच्यानंतर तोटेही कोणते होतात ते सुद्धा पाहणार आहोत. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे फायदे मिळतात, जसे की कर्जाचा भार कमी होतो, आत्महत्याचे प्रमाण काही प्रमाणात घट होते, नवीन तंत्रज्ञान आणि शेती सुधारण्यासाठी संधी किंवा वाव मिळतात, बाजारपेठेत मागणी वाढते आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळते. याउलट कर्जमाफीचे काही तोटे, तर कर्जमाफी हा काही कायमस्वरूपी उपाय नाही आहे. यामुळे बँकांना मोठे नुकसान होते. त्यामुळे पुढे शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज मिळणे हे अवघड जातात. सरकारच्या तिजोरीवर मोठा भार पडतो, त्यामुळे इतर क्षेत्रावर कमी निधी उरतो. सर्वच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही, किंबहुना जे गरजू शेतकरी आहे हे त्या कर्जमाफीपासून वंचित राहतात. काही शेतकरी याचा गैरफायदा घेतात आणि पुन्हा कर्ज काढतात. आता नेमकं ह्या सगळ्या गोष्टीवर शाश्वत उपाय कोणते? तर कर्जमाफी हा एक तात्पुरता उपाय आहे, पण शेतकऱ्यासाठी शाश्वत उपाय जर पाहायचं झालं तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा आणि पाण्याचे व्यवस्थापन होणं गरजेचे आहे. पीक विमा प्रभावीपणे राबविणे गरजेचे आहे. थेट बाजारपेठेशी शेतकऱ्यांना जोडणे, शेतमाल प्रक्रिया उद्योग वाढवणे, हमीभाव सुनिश्चित करणे, हे अशा पद्धतीने जर उपाय केले तर काही अंशी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला एक पर्याय म्हणून ठरू शकते. याच्यामध्ये जर निष्कर्ष पाहायचं झालं तर सरकार आणि नागरिक किंवा शेतकरी यांची जर जबाबदारी पाहायची झाली तर कर्जमाफी हा तात्पुरता दिलासा असला तरी दीर्घकालीन उपाय महत्त्वाचे आहेत. सरकारने धोरणे सुधारली पाहिजे, बँकांनी लवचिक कर्ज योजना आणली पाहिजेत आणि शेतकऱ्यांनी देखील आधुनिक तंत्रज्ञान स्वतःहून अवलंबून सक्षम केली पाहिजे. शेवटी आपला शेतकरी मजबूत झाला तर देश मजबूत होईल. तुम्हाला काय वाटतं, कर्जमाफी हा योग्य उपाय आहे का की इतर काही अधिक प्रभावी ठरू शकतात? तुमच्या मताबद्दल कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा महत्त्वाचा मुद्दा पोहोचेल. आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहिती आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.